Shri Balaji Tractors and Motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या झालेल्या सन 2022 ते सन 2024 अखेर जी शासकीय राज्य व केंद्र शासन स्वनिधीच्या योजनेचे जे शासकीय कपात झालेली आहे, जे शासकीय GST भरलेलं आहे, त्या GSTच्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अपहार झाला. जवळजवळ 52 ग्रामपंचायत आहेत पारनेर तालुक्यामधल्या, त्यांनी एकाच एंटरप्रायजेसच्या नावावर चेक वाटवलेले आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणात शासकीय रकमेचा अपहार झालेला आहे. तर याबाबत आम्ही यापूर्वी वेळोवेळी माहिती अधिकार टाकलेत, वेळोवेळी पत्रव्यवहार केलेत, परंतु प्रशासनाला कुठलीही जाग न आल्यामुळं आणि ह्या शासकीय रकमेची चोरी, कारण ग्रामविकास अधिकारी यांना शासकीय पगार कमी असल्यामुळं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हा शासकीय रकमेचा अपहार केलेला आहे. आणि या अपहाराबाबत विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक यांच्या स्तरावरून समिती गठीत करून त्या दप्तर तपासणी व त्या शासकीय कपातीच्या चलनाच्या पावत्या आहेत आणि ती जी रक्कम आहे ती शासनाला कोणत्या बँकेतून गेली, त्या बँकेचं स्टेटमेंटची चौकशी विभागीय स्तरावरून करण्यात यावी म्हणून आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे निवेदन दिलेलं आहे. आणि 15 दिवसाच्या आतमध्ये कारवाई नाही झाली तर अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने स्वातंत्र्यदिनी 26 जानेवारी रोजी जिल्हा परिषद अहिल्यानगर कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.